बापा मंजुळा ये ना.
काऊन तर मोठी बाहेर कोण बसल्या?
हम्म आता जेवण वगैरे झाला की नाही ना, पांडू गेला शाळेत, आजी टाटा म्हणते, त्याला टाटा म्हटली ना इथंच बसून गेली. झाला का तर मंजुळा जेवण वगैरे झाला?
हो झाला ना मोठी, जेवण झाला. कावेरी कुठे आहे तर तब्येत गिब्येत बरी आहे का नाही तर तिची?
का झाला तिच्या तब्येतीला? चांगलीच तर आहे, बसली आहे बापा जेवायला. मी पांडूसोबत जेवण केली.
नाही आरतीला नाही आली की नाही म्हणून म्हटले.
ओ बापा का करतेस मंजुळा, आता मी म्हणतो आपल्याला आरतीला जायचं आहे सकाळच्या, तर लवकर उठा ना, आपले कामं करा ना. अं? का मी नाही म्हणतो तिला नको जाऊ म्हणतो का? सहा वाजेवरी झोपली राहील ना, तिला आरती मिळेल का? फुन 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 लावलं होतं ना, आरती चालू झाली, जायला नाही मिळत. आता तर पोरगा कामाला जाते तर त्याचा डब्बा डुब्बा बनवा लागते, माहीत आहे ना. आपल्याला लवकर उठायला नाही पाहिजे का?
हो लवकर उठायला पाहिजे.
हो म्हणलं काही नाही बोलली मी, म्हणलं बोल बडबड बडबड करतेस तर कर. आता म्हटली आता म्हटले नवरात्र सुरू आहेत, फालतू आपल्या घरामध्ये क्लेश नाही पाहिजे नाही का?
नाही तर का तर मोठी हं? काही बोलते ना तर आपण चुप राहून जावा.
हो बापा मंजुळा चुप राहतो नाही तर का तर तिच्याबरोबर होतो का मी? ह्या नवरात्रामध्ये म्हणलं सगळ्या जिकडे तिकडे चांगला वातावरण पाहिजे. हां आपले सबस्क्रायबर्स पाहतात आपले व्हिडिओ, त्यांना पण एकदम म्हणजे चांगला अनुभव आला पाहिजे.
हो मोठी बरोबर म्हटले.
चल ना तर आतमध्ये चल ना.
नाही नाही मोठी, मी नाही का आता आतमध्ये वगैरे नाही येत, मी वावराकडे येतो म्हणले थोडासे, वावरातच जात होते.
वावरात चालली का आता?
हो भेंड्या निघतात का तर येतो म्हटली त्या दिवशी ना, अशा कोवड्या कोवड्या लागल्या होत्या भेंड्या, जाऊन येतो म्हटले, निघतील तर एक दोन किलो. अ कावेरी कावेरी काकू तुम्ही आवाज दिला का? हो मीच आवाज दिली. अं, बोला ना तर काकू, या ना आतमध्ये या ना. हो नाही कावेरी, मी वावरातून येतो म्हणलं एका तासात पटकन. वावरात कशासाठी चालले तर? हं भेंड्या निघतात का तर जाऊन येतो म्हणले. काकू आरतीला गेले होते तुम्ही? हो गेली होती ना, मी गेली होती. हो लक्ष्मीला तर जमत नाही, तिसरा दिवस आहे वाटते नाही सुरू तिच्या? हो हो. हां कावेरी आज नाही का ते टिकली लावणी स्पर्धा आहे. हं? हो आज आहे का? हो सायंकाळी साडेपाच वाजे तर पाच वाजे तिथं यायचं आहे. शांता म्हणते, काकू म्हणते कावेरी नाही आली तर सांगून द्याल म्हणते, तर ठीक आहे बापा म्हटले, सगळ्यांना भाग घ्यायचा आहे तिथं. हो हो घेईन ना, बायांचीच आहे ना स्पर्धा. हो हो बायांसाठीच आहे. तर आपला लवकर स्वयंपाक बिंपाक करशील नाही येशील? हो हो काकू. आणि सकाळच्या आरतीला येत जा ना कावेरी. हो काकू उद्यापासून येईन. ते आज का झालं मी उठलीच नाही, सकाळ होऊन गेली उठली तर. हे आता बाईने पण आवाज नाही दिला.
पाय हो बापा मंजुळा, हं? कावेरीने म्हटलं नसतं की मला आवाज द्याल सकाळी म्हणून, तर मी आवाज दिली असती. मी म्हणलं आता उठते बापा.
हो ना कावेरी, सांगून द्यायचा हं? जाग नाही येत तर सांगून द्यायचं आपल्या सासूला की मला उठवाल का काही म्हणून, आवाज द्याल म्हणून. नाही काकू आला होता जाग तर चार वाजले होते, बघितले मोबाईलमध्ये, मी म्हटलं थोडा वेळ झोपतो तर झोपली तर मग ना डोळ्याच लागला. आणि आमच्या रूमचा फॅन चालू असला ना बाहेरचा काही आवाज येत नाही. हो नाही तर किती पाच वाजेच सुरू होऊन जाते पोंगा दुर्गादेवीच्या मंडपमधला. पाच वाजे उठला ना कामही होतात आपले आणि आरतीही मिळते. नाही नाही उद्या उठीन मी पाच वाजे. चल ठीक आहे बाबा, मी पटकन येतो वावरातून, मग अजून लवकर जायचं आहे हं? तिकडे कार्यक्रम आहे तर. हो हो काकू ठीक आहे, येईन ना येईन.
हा हॅलो इंदू. शांताताई, आता ना मी थोड्या वेळात तुम्हाला फोनच लावणार होती. हो बापा बापा, कधी फोन लावले का अशीच म्हणते तू इंदू? हा नाही नाही शांताताई, खरंच लावणार होती फोन. का म्हणते नातू? नातू ना, नातू आहे खेळते. हं, खेळते नातू, तरी येत नाही हा मंदिरामध्ये दुर्गादेवीच्या. जास्त नाही पण आरतीच्या वेळेवर तरी येत जा बापा. का करू शांताताई, हा ना माझा नातू दिवसभर खेळते. हं, आणि सायंकाळी सहा वाजले का आठ वाजेपर्यंत दोन तास एवढा त्रास देते नाही काही सांगू नको. का ना काहून अं, त्रास देते माहित नाही बापा, रडतच राहते रडतच राहते. मग फिरवा लागते त्याला असा थोडासा तेव्हा, नाही तर फिरवला नाही ना रडतच राहते. दूध वगैरे येते की नाही माधुरीला? हं? पोट वगैरे भरते की नाही बाळाचा? दूध वगैरे येते शांतताई? मी तर म्हणतो एखाद बुड्डा बाड्डाच असेल कोणी, हं? सायंकाळ झाली का फिरायला जात असला असेल तो माझ्या पोरीच्या पोटाला आला असेल. माझ्या आजी सासऱ्यांची सवय होती बाबा, आता सायंकाळ झाले की बस फिरायला जात होते. हम्म, असतील मग तेच असतील. अं, कर आता सेवा. हो ना, सायंकाळी आरतीला येईन म्हणते तर अं, दादूलाच पकडावं लागते. हो, आणि सकाळी तर जमत नाही. हो, आता माझी आई पण सकाळी लवकर काही उठत नाही आणि मालिशवाली वगैरे येते तर मग अ, घरी थांबावंच लागते. हो बरोबर आहे बरोबर आहे. हां शांतताई, आज काहीतरी टिकली लावण्याची स्पर्धा आहे म्हणून अ, मग अशी लाऊडस्पीकरमध्ये आवाज आला ना, कोणा केला बाबा अनाऊन्समेंट? हो मीच केली होती ना अनाऊन्समेंट. हो वाटलंच वाटलंच, शांतताईच्याच गडा आहे म्हटले. हा ते आमच्या इथं म्हणतात नाही म्हणतात, नाही म्हटली शांतताईनच म्हटला म्हटली. हां मंजुळा काकू म्हणतात टिकली लावण्याची स्पर्धा ठेवून म्हणतात, तर मी म्हटलं ठीक आहे, चांगला होते नाही का, दररोज एक एक स्पर्धा पाहिजेत, मनोरंजन होते, त्यानिमित्तानं सगळे येतात. सायंकाळीच आहे ना, साडेपाच सहा वाजे सुरू होईल, मग ते झाली की तर लगेच आरती. हो दुपारी राहिली असती ना तर जमला असता माझा, मी आली असते. इंदू हे दुपारी याच्यासाठी नाही ठेवली कारण की कामं बिमं राहतात ना घरचे, कोणी वाडी वावरातच जाते, मग कोणी आल्या नसत्या म्हणून मी नाही ठेवली. नाही नाही शांतताई, तो चांगला केला. नाही नाही सायंकाळच्याच बरोबर आहे. हो आता ना या विशालला जा म्हणते तो दुर्गा मातेचा पोस्टर आणायसाठी, टिकल्या लावायसाठी पोस्टर पाहिजे ना. अ शांतताई पोस्टर पाहिजे का? आमच्या घरी तर आहे दुर्गा मातेचा पोस्टर, आहे का तुमच्या इथं? मी कुंताला विचारली, हं, रजनीलाही विचारली, ललितालाही विचारली, मंजुळा काकूलाही विचारली, आहे का म्हटले कोणाच्या घरी, तर कोणाच्याच इथं नव्हता. तर म्हटले आता बाजारावरूनच बोलवून टाकायचा असा विचार झाला होता माझा. येऊन जा मग तू, हं? नाही येऊन जा. नाही नाही इंदू, आता आज नाही येत मी, मी ना विशालला पाठवते. हो ठीक आहे, विशालला पाठव. माझ्या नातवाची भीती वाटते का? हां नाही येत म्हणते. नाही नाही कशाला नातवाची भीती वाटेल का, येईन ना थोड्या वेळाही बसीन, नाही तर कशाला येईन. हं? मग नंतर येईन मस्त फुरसतीनं. शांतताई ह्या पोस्टरसाठीच फोन केली होत्या की कशासाठी? नाही हो, पोस्टरसाठी फोन नाही केली होती मी, याच्यासाठीच फोन केली होती की आज टिकली स्पर्धा आहे तर ये बा, त्याच्यासाठी केली होती फोन. असं असं नाही, माझा तर खूप मन होत आहे कोणत्याही स्पर्धेमध्ये मला पार्टिसिपेट करूशा वाटते, पण आता कसा बघते तरी पण जर नातू खेळत राहिला तर येऊ नाही जाईन. हो पाय पाय आपला विचार पाय, आता नातवाची सेवा करणे जास्त महत्वाचं आहे. हो ना शांताताई, आईला पाठवशील ना तर? आई नाही आली. हो आई म्हणत होती दुर्गा देवीच्या पाया लागायसाठी जाईन म्हणून. बघते उद्या वगैरे मग जेवण वगैरे झालं की आराम करते माधुरी, दादू पण झोपला राहते, मस्त चार वाजेपर्यंत झोपते. मग येतो मी पाया वगैरे लागायला दुर्गा देवीचे, आईच्या सोबत येतो. आईला एकटी जा म्हणते तर मी नाही म्हणते. हो ठीक आहे मग ये उद्या. इंदू मी पाठवते आता विशालला. हो हो पाठव शांताताई.
हां मम्मी, दुर्गा देवीच्या पोस्टर अजून का आणायचं आहे म्हटली?
अरे विशाल, ह्या इंदूच्या इथं जा, हं? सरपंच काकूच्या इथं जा, त्यांच्या इथून आण पोस्टर दुर्गा देवीच्या.
त्या काकूंच्या इथं आहे का मम्मी?
हो हो मी आता अशी सहजच फोन लावली होती, आता गोष्टी गोष्टीमध्ये निघाला माझ्या तोंडून की विशाल आता पोस्टर आणायसाठी जात आहे म्हणून. तर म्हणते आमच्या इथंच आहे म्हणते, पाठवून दे म्हणते. तर मी म्हटले ठीक आहे, तर जाऊन आणून घे त्यांच्या इथूनच, आता नको जाऊ.
हो ठीक आहे ना मम्मी. अजून काही लागते का?
हो आणि एक टिकली पॉकेट आणून घेशील हं? महादेव काकाच्या दुकानामधून.
हो, केवढा साईज? हं साईज केवढा तू लावते तेवढा का मम्मी?
हो हो एवढाच साईज आणशील.
ठीक आहे मम्मी, ठीक आहे.
चिल्लर पैसे आहेत का? पाच रुपयाला मिळेल पॉकेट.
हो हो आहेत आहेत.
ज्यांना कुणाला भाग घ्यायचा आहे टिकली लावणे स्पर्धेमध्ये तर लवकरात लवकर दुर्गा मातेच्या मंडपामध्ये येण्याची कृपा करावी. टिकली लावण्या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आमच्या मंजुळा काकू यांनी प्रथम भाग घेऊन ह्या स्पर्धेला सुरुवात केली, परंतु त्यांना यश आले नाही. ह्या स्पर्धेमधून त्या वगळल्या गेलेल्या आहेत. तसेच दुसरी स्पर्धक ललिता होती, ती पण दुर्गा मातेच्या कपाळावरती टिकली लावू शकली नाही. तसेच कुंता पण असमर्थ राहिली टिकली लावण्यासाठी दुर्गा मातेच्या कपाळावरती. त्याचप्रमाणे सूर्यकांता पण टिकली लावू शकली नाही दुर्गा मातेच्या कपाळावरती, त्यांनी तर डोळ्यावरतीच टिकली लावली. तर या मग ज्यांना कुणाला भाग घ्यायचा आहे टिकली लावणे स्पर्धेमध्ये तर लवकरात लवकर या. स्पर्धेची फीस फक्त दोन रुपये आहे. या या लवकर या, अजूनपर्यंत कोणालाच नंबर गेलेला नाही आहे. अहो शांता माईक बंद करतो. का झालं काकू? आता तू लाव ना टिकली. हं तू राहिली आहे ना टिकली लावायची? हो हो लावते ना, मी म्हटलं आधी एकदा पुकारून घेते. हं? काकू कावेरीला सांगितलं नाही का तुम्ही? गेली होती तरी सांगितली ना, येतो तर म्हणाली बाबा, पण माहित नाही काऊन नाही आली तर. हं, आणि आता तिला का आवाजच नाही जात का? एवढी माईकवर बोलून राहिली जेव्हापासून कार्यक्रम सुरू झाला तेव्हापासून, तर तिला का आवाजच नाही गेला? नाही यायचा असेल. फालतू कोणाची कशाला वाट पाहिजे तर माहित नाही. पण काकू मला वाटलं होता तुम्ही टिकली लावाल म्हणून. अहो बाबा मूर्ती राहिली असती मातेची तर समजून आला असता. हां हा पोस्टर आहे, सगळा प्लेनच राहते आणि डोळ्यावर पट्टी राहते, त्याच्यामुळे काही समजतच नाही. मूर्ती राहिली तर कसा आपण अंदाजानं हा नाक आहे, हा डोळा आहे, हा कान आहे असं समजून बरोबर टिकली लावू शकतो.
पण पोस्टरवरती सगळं सारखंच राहते. शांत मग पोस्टर कुठून आणली तू दुर्गा मातेच्या? मी ना काकू त्या इंदूला विचारली आहे का म्हणून तुमच्या इथं पोस्टर, नाही तर विशालला पाठवणार होते. तर इंदू म्हणते आहे म्हणते दुर्गा मातेच्या पोस्टर म्हणते घेऊन जा म्हणते. मग विशालला म्हटले जा आणि आण म्हटले. असं का? हो काकू बरोबर म्हणत आहात, काही समजतच नाही, डोळ्यावर पट्टी राहते तर हं कुठं टिकली लावला असं वाटते कपाळावरतीच आपण लावत आहोत. हो काकूच्या तरी कपाळावरती गेली म्हणा टिकली, थोडाशी साईडला गेली पण गेली कपाळावरती. आम्ही तर कुठं ना कुठंच लावला बापा. माझ्या हाताची तर गालावरच टिकली लागली आणि माझ्या हाताची नाकाच्या जवळ. हो मला तर वाटत होता मी तर मस्त लावीन म्हणून टिकली मातेच्या कपाळावरती, पण बापा मी तर ओटावरच लावून टाकली. हो बापा मी कुठं ना कुठंच टिकली लावली. हां काही नाही होत आता कुठंही लागली तर टिकली, पण मज्जा मस्त आली. हं हा गेम खेळण्यात ना खूप मजा आली. हो बरोबर म्हणून राहिली रजनी, हा गेम खेळायला तर खूप मजाच आली मस्त. माझ्या तर असं असं पोट दुखून गेला. तुम्ही एक एक जणी जेव्हा टिकल्या लावत होते ना मला खूप हसू येत होता. थांब ना आता, थांब ना आता, तू तुझ्यावर पाळी आहे टिकली लावायची, बघू आता. हां मग आम्ही पण हसू ना. हो काकू माझी काही गॅरंटी नाही बापा मी लावीन म्हणून. तुम्ही एवढ्या जणी नाही लावू शकल्या तर माझ्या हाताने लागेल का टिकली बरोबर? तसं काही नाही राहत वहिनी, लावू शकता तुम्ही. का माहीत आता बघू. आली तरी कावेरी, आली आली. अरे ये कावेरी, हं ये लवकर ये. काऊन कावेरी हं लवकर काऊन नाही आली? सकाळी आरतीलाही नाही आली आणि आताही लवकर नाही आली. किती वेळची मी माईक मध्ये पुकारत होती, आवाज नाही येत का तिकडे तुझ्या घरापर्यंत? आला वहिनी आवाज आला, पण मी ना स्वयंपाक मांडली होती. आमच्या इथले आताबाई पाहतील म्हणलं तर ते कुठं गेल्या होत्या तर माहित नाही. मला तर वाटलं इकडे चालल्या का का बापा, म्हणलं झाला माझा काही जाणं होत नाही. हो तर तुला मंजुळा काकूने येऊन सांगितलं ना, आणि सकाळी पण माईकमध्ये पुकारून झाला की टिकली लावणी स्पर्धा आहे म्हणून सायंकाळी पाच वाजे. तर मग आपला लवकर स्वयंपाक पाणी करता नाही आला? अहो बापा वहिनी का करता हं? आता स्वयंपाक मांडते म्हणली तर तेवढ्यात पाहुणे आले आमच्या घरी, मग त्यांचाच नाश्ता पाणी चहा झाला, मग ते गेले ना, मग मी स्वयंपाक मांडले. ते पाहुणे गेले तर आमच्या इथले आताबाई पण गेल्या, तर बापा आल्याच नाही चांगलं अर्धा तास. जाऊ दे आता आली ना तू, आता लाव बरं हं? टिकली लाव. वहिनी मी आताच आली. हं? झाले का सगळ्यांचे टिकले लावून? हो सगळ्यांनी तर लावला, मी लावायची बाकी आहे. वहिनी तुम्ही आधी लावा मग मी नंतर लावीन. कावेरी पट्टी बांध, ताईच्या डोळ्यावर पट्टी बांध. हो वहिनी बांधते ना. वहिनी हे किती आहेत का बापा? कावेरी ताई असे विचारून राहिल्या जसं मला काही दिसूनच राहिला नाही. नाही नाही तरी पण सांगा किती आहेत हे? दहा दहा. अरे कावेरी शांता वहिनीला तर दिसत आहे, दहा म्हणलं बापा बरोबर. अरे बापा नाही दिसत ना आता मला का माहित, मी अंदाजे म्हटली बापा दहा म्हणून. तुम्ही तर अशा करून राहिल्या. सूर्यकांता तुला तर बांधली होती ना मी पट्टी, दिसत होता का काहीतरी? हा चला वहिनी लावा लावा बरं टिकली लावा. ह्या शांताला दिसत तर नाही, हं, एकदम मदतच लावलं ना टिकली तर. हम्म दिसतच असेल. लावली का मी बरोबर टिकली लावली का? सांगतही नाही बाबा कोणीच. हं?
<laughs> बापरे, खरंच मी टिकली लावली मधात एकदम. वा, मला तर खरंच नाही वाटत आहे की मी टिकली लावली म्हणून दुर्गा मातेच्या कपाळावरती. बापरे बापरे, अरे वा ताई, मस्त टिकली लावली ना एकदम मधात. हो बापा कुंता, मला तर खरंच नाही वाटत आहे मी मातेचं नाव घेतली आणि जे पटकन लावली टिकली. शांता, तुला दिसत होता ना? हं? नाही नाही बापा काकू, नाही दिसत होता. काही पण म्हणता तुम्ही. हं? आता बांधा बरं तुम्ही ते पट्टी, दिसते का तर तुम्हाला? तुम्हाला इथं बांधून दिली होती मी पट्टी, दिसत होता का? मला वाटलंच नव्हता की मी टिकली लावीन मधात म्हणून. नाही नाही, दिसत तर नव्हता म्हणा ह्या पट्टीत. हो हो शांताताई, नाही दिसत होता. आता कावेरी ताईच्या डोळ्याला बांधा पट्टी. हं, कावेरी ताई लावते का आता बघू आता. हो शांता वहिनी, माझ्या डोळ्याला बांधा पट्टी आता. सांग बरं कावेरी, दिसत आहे का तुला आता? हं? सांग बरं. मी मधात टिकली लावली तर काकू म्हणते शांताला दिसत तर नव्हता बाबा. नाही ना वहिनी, एकदम काळा कुट्ट अंधार दिसत आहे बाबा, काहीच नाही दिसत आहे. असं वाटतंय पडतो का का मी? काकू बघून घ्या बाबा तुम्ही आधी. नाही ना हो, मजाक केली ना. जय मा दुर्गा. कोणाकडे लागली बाबा टिकली? हा, असा वगैरे नको बाबा. शांतताई नाही टिकली लावला मधात बरोबर, हं? आणि या कावेरी नाही लावला बरोबर मधात टिकली. आम्ही आधी लावला तर आमच्या टिकल्या लागल्याच नाही बाबा, कुठं ना कुठंच लागले. वा कावेरी बढिया, हं? मस्त मधात टिकली लावली. पाय बघ बघ बघ, पट्टी सोडून बघ. अरे खरंच मी पण मधामध्ये टिकली लावली. <laughs> मला तर वाटलं कुठं ना कुठंच गेली असेल माझी टिकली. कोणाचा आला बाबा पहिला नंबर, दुसरा नंबर सांगा आता. हं? दोघी जणीनं तर मस्त टिकल्या लावल्या. वहिनी बघितलं का मी टिकली लावली? हो हो.